नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याची लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर दोन्ही शेड फुल आहे आणि जवळपास दीडशे ते दोनशेची आवक ग्राउंडवरती झालेली आहे ट्रॅक्टर आणि पिकअप मिळून. म्हणजे टोटल आवक जर बघितली तर सहाशे साडेसहाशेची आवक आता सध्या झालेली आहे. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांद्याच्या डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू आजचे. पहिलीच गाडी मित्रांनो, पहिली लाईन पहिली गाडी. काय भाव गेले काका हे?
चौदा नव्वद.
चौदाशे नव्वद. बरं, one thousand four hundred ninety rupees. Super क्वालिटीचा कांदा आहे, चौदाशे नव्वद गेलेला आहे. कुठला आहे माल?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. चौदाशे नव्वद पावती बघू शकता, one thousand four hundred ninety rupees. कोणतं बियाणं होतं हो?
गजाननचे.
गजानन. ओके. काय भाव गेले काका हे?
पंधराशे सव्वीस.
पंधराशे सव्वीस गेलेले. कुठला माल? नांदूर मधमेश्वर, पंधराशे सव्वीस. सुपर क्वालिटी कांदा आहे, बघू शकता.
सोळाशे
काय भाव गेले?
सोळाशे एक्क्याऐंशी.
सोळाशे एक्क्याऐंशी. One thousand six hundred eighty one rupees. सोळाशे एक्क्याऐंशी. कोणतं बियाणं आहे काका हे? येलोरा. कुठला आहे माल? नांदुर्डी. सोळाशे एक्क्याऐंशी गेलेला आहे. One thousand six hundred eighty one rupees. काय भाव गेले दादा हे?
चौदाशे एक्कावन्न.
चौदाशे एक्कावन्न. बरं, मीडियम साईज आहे. क्वालिटी सहाशे.
सहाशे रुपये.
आणि खाद
सात चारशे रुपये गेले.
चारशे का?
चारशे रुपये.
बर, ये चारशे खाद.
चारशे ना खाताचे नाही.
ओके. काय भाव राहिले हो गोल्टी? सहाशे रुपये. ओके. काय भाव गेले मित्र? पाचशे. बर, खाद आहे पाचशे रुपये. काय भाव गेले काका हे?
हे पण सोळाशे पंधरा.
सोळाशे पंधरा. कुठला माल आहे आपला?
नांदुर्डी.
नांदुर्डी का? सोळाशे पंधरा. पावती बघू शकता, one thousand six hundred fifteen rupees. कोणतं बियाणं होतं हो?
हे गावठी.
गावठी का? बरं, सोळाशे पंधरा. काय भाव गेले? तेराशे ऐंशी. One thousand three hundred eighty rupees. तेराशे ऐंशी. तेराशे ऐंशी. काही डॅमेज माल आहे. काय भाव गेले काका हे?
आठशे साठ.
आठशे साठ. बरं, कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे?
नाशिक.
नाशिक. आठशे साठ. भाव गेले? चौदाशे एक्कावन्न. कुठला माल आहे आपला?
पिंपळनेर.
पिंपळनेर. चौदाशे एक्कावन्न. One thousand four hundred fifty one rupees.
काय भाव गेले गोल्टी? किती?
साडेचारशे.
साडेचारशे. बर, काय भाव गेले?
सोळाशे साठ.
सोळाशे साठ. बर, कुठला माल आहे आपला?
सारपाडा पटा.
सावरपाडा, सोळाशे साठ, one thousand six hundred sixty rupees. Super quality एकदम, साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम ची साईज आहे. सोळाशे साठ.
साठ.
काय भाव गेला? किती?
पंधराशे रुपये.
पंधराशे. कुठला माल दादा?
कसली सुक्या?
कसबे सुक्याने. ओके, पंधराशे रुपये. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं होतं?
घरगुती बिया.
घरगुती. पंधराशे रुपये गेलेले. One thousand five hundred rupees. Medium size कांदा आहे काय, पंधराशे. बघू पुढं गेले.
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी. कुठला माल आहे आपला?
जपूळ.
जोपूळ. बर, चौदाशे ऐंशी. काय भाव गेले हो? काय भाव गेले?
भाव काय गेली हो सांगा त्याला.
गोल्ट आहे.
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. आठशे ऐंशी रुपये गेले.
मोठा नऊशे रुपये.
सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो? सोळाशे एक्कावन्न. One thousand six hundred fifty one rupees. कुठला माल आहे आपला? पिंपळणारे. कोणतं बियाणं? नाही का? बरं, सोळाशे एक्कावन्न. ओके, ड्राय माल आहे एकदम, साईज बघू शकता, पंचावन्न साठची साईज आहे. काय भाव गेले काका हे? का हो? सतराशे. कुठला माल आहे आपला? पिंपळगाव दोन. सतराशे. कोणतं बियाणं? प्रशांत. किती माल आहे टोटल? दोन गाड्या आहे का? बरं, सतराशे रुपये. One thousand seven hundred rupees. Super quality माल आहे, सतराशे. काय भाव गेले हो?
चौदाशे एक.
चौदाशे एक. कुठला माल आहे आपला?
नांदगाव मनमाड.
रान कोणता?
नांदगाव मनमाड.
नांदगाव मनमाड. बर, चौदाशे एक रुपये. ओके. काय भाव गेले दादा आपले? सोळाशे साठ. बर, सोळाशे साठ. One thousand six hundred sixty rupees. Super quality dry माल आहे एकदम, डबल पत्ती. कोणतं बियाणं होतं?
वेलोरा.
येलो राखा. कुठला माल आहे आपला?
चिपलीपाडा.
चिपलीपाडा. सोळाशे साठ रुपये. किती माल आहे हो टोटल घरी?
पडलेला आहे दोन गाडीचा.
दोन गाडीचा. बर, सोळाशे साठ. ओके, सोळाशे साठ. साईज बघू शकता, पासष्ट सत्तर एम एम साईज आहे. सोळाशे साठ. बघू पुढं गेले आपली.
नऊशे रुपये.
नऊशे. बरं, रिजेक्शन आहे. नऊशे. काय भाव गेले हो?
सोळाशे चौदा.
सोळाशे चौदा. कुठला माल आहे आपला?
सोळाशे.
कुडाशे. बरं, सोळाशे चौदा. One thousand six hundred fourteen rupees. सोळाशे चौदा. हो गेले हो हे?
पंधराशे चाळीस.
पंधराशे चाळीस.
चाळीस.
बरं, पंधराशे चाळीस. One thousand five hundred forty rupees. कुठला माल आहे आपला?
गाडी.
बरं, कोणतं बियाणं?
सातवी येलोरो.
येलोराचं पंधराशे चाळीस. काय भाव गेली? सोळाशे एक्कावन्न. बर, सोळाशे एक्कावन्न. कुठला माल आहे हो? बर, सोळाशे एक्कावन्न. काय भाव गेले आपले? किती?
पंधराशे त्रेपन्न.
पंधराशे त्रेपन्न. बरं, पंधराशे त्रेपन्न. पावती बघू शकता. One thousand five hundred fifty three rupees. पंधराशे त्रेपन्न. कोणतं बियाणं होतं हे? प्रसाद. बर, ओके. काय भाव गेले दादा?
सोळाशे चाळीस.
सोळाशे चाळीस. कुठला माल आहे हो?
निजामपूर.
निजामपूर. बर, सोळाशे चाळीस.
हा, पेटलो गाव.
कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती का?
हा.
बर.
पहिले आधी दोन हजार एकवीसशे रुपये गेलो होता.
हा का? किती दिवसापूर्वी?
हा. आता पाच सहा दिवस.
पाच सहा दिवसापूर्वी.
हा.
आता सोळाशे चाळीस गेले.
आता तर डायरेक्ट सोळाशे चाळीसच गेला.
काय वाटतं, वाढेल का नाही?
नाही हो, काय माहिती आता तर माल तर सगळं चांगलं आहे, पण काय सांगावं.
माल चांगला आहे बा तुमचं. चाळीस गेलेला आहे. बघू पुढं राहिली.
एक हजार एक.
एक हजार एक.
हा.
ओके, गोल्ट आहे. एक हजार एक, एक हजार एक.
बोलताय ना पंधराशे सोळाशे चाळीस पाहिजे.
ड्राय माल एकदम. काय भाव गेले हो?
सतराशे एकावन्न.
सतराशे एक्कावन्न. कुठला माल आहे आपला? बरं, कोणतं बियाणं? कोणतं बियाणं होतं?
घरच्या
घरचं आहे का? सतराशे एक्कावन्न. काय भाव गेले काका हे?
तेरा.
तेराशे.
तेरा.
कुठला माल आहे हो?
ओझर मग.
हो जर मी तेराशे रुपये. ओके, मीडियम साईज आहे, हलकासा डॅमेज आहे. काय भाव गेले?
तेराशे.
तेराशे. कुठला माल आहे?
करणार.
करंजाळी. बरं, तेराशे रुपये. कोणतं बियाणं होतं हे?
गावठी होता.
गावठी का? तेराशे. किती माल आहे घरी टोटल?
दोन दोन एक अकरा.
दोन एक ट्रॅक्टर. बरं, काय भाव गेले हो? किती झाले?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर. बरं, सुपर क्वालिटी. काय भाव गेले दादा हे? का हो? सोळाशे चाळीस. कुठला माल आहे हो? सुकापूर. सोळाशे चाळीस. गेले काका हे?
चौदाशे सत्तर.
चौदाशे सत्तर. ओके, चौदाशे सत्तर. One thousand four hundred seventy rupees. कुठला माल आहे?
वरका.
वरखेडा. काय भाव गेले?
पंधराशे ऐंशी.
पंधराशे पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी.
ओके, पंधराशे ऐंशी. One thousand five hundred eighty rupees. पंधराशे ऐंशी. बघू शकता माल, पंधराशे ऐंशी. कुठला माल?
सर्व करू.
सारळ खुर्द. ओके, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले दादा हे? सोळाशे सव्वीस. कुठला माल आहे? पिंपळनेर. कोणता बियाणं हो? घरगुती का? सोळाशे सव्वीस गेलेले. One thousand six hundred twenty six rupees per quintal. Per quality. काय भाव गेले हो? सोळाशे ऐंशी. कुठला माल आहे आपला? नांदुर्डी. सोळाशे ऐंशी, one thousand six hundred eighty rupees. Super quality. कोणता बियाणं?
हे काय पंचगंगा.
पंचगंगा. बरं, सोळाशे ऐंशी रुपये गेलेले. काय भाव गेले दादा हे? चौदाशे. कुठला माल आहे आपला? पिंपरी. कोणतं बियाणं हो? ओके. रुपये. काय भाव गेले? पंधराशे, one thousand five hundred rupees, पंधराशे रुपये प्रति क्विंटल. कोणतं बियाणं आहे काका हे बियाणं? प्रशांत का? काय भाव गेले हो?
बाराशे रुपये.
बाराशे. ओके, बाराशे.
हा, बाराशे.
काय भाव गेले काका हे? साडे पंधराशे. कुठला माल आहे? खेरवाडे. बर, काय भाव गेले?
पंधराशे बावन्न.
पंधराशे बावन्न, one thousand five hundred fifty two rupees. कुठला माल आहे आपला?
वैजापूर तालुका, डवाळा.
वैजापूर तालुका, ढवाळा. पंधराशे बावन्न. कोणतं बियाणं हो?
Red.
Red four. Okay, पंधराशे बावन्न गेलेलं आहे. सुपर क्वालिटी हा. किती जाईल?
नव्वद गेले. पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद का? बरं, शे नव्वद, one thousand five hundred ninety rupees. कुठला माल आहे आपला?
दात्याने.
दात्याने. ओके, कोणतं बियाणं काका आहे? हा का? बरं, पंधराशे नव्वद गेलेला आहे. पर क्वालिटी साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एमची साईज आहे. काय भाव गेले हो?
पंधरा पंच्याहत्तर.
पंधरा पंच्याहत्तर. Okay, one thousand five hundred seventy five rupees, पंधराशे पंच्याहत्तर. काय भाव गेले?
सोळाशे बावन्न.
सोळाशे बावन्न. कुठला माल आहे आपला? दीक्षी. ओके, कोणतं बियाणं काका आहे?
नाही सांगता ना.
नाही का? बरं, सोळाशे बावन्न.
सोळाशे बावन्न.
ओके, काय भाव गेले आपले? सतरा एक्कावन्न. सुपर क्वालिटीचा माल आहे, ड्राय माल आहे, कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे. सतराशे एक्कावन्न, one thousand seven hundred fifty one rupees. कोणतं बियाणं? प्रसाद. ओके, कुठला माल आहे?
जुवाळे.
जिवाळे. ओके, सुपर क्वालिटी कांदा आहे, बघू शकता, साईज चांगली आहे, साठ पासष्ट एम एम साईज आहे. काय भाव गेले काका हे?
सोळाशे.
सोळाशे साठ. कुठला माल आहे आपला?
सिद्ध.
सिद्ध पिंपरी. कोणतं बियाणं हो?
प्रशांत.
प्रशांत. ओके, सोळाशे साठ रुपये. किती माल आहे टोटल घरी?
चार पाच.
चार पाच ट्रॅक्टर. लगेच काढायचे का थांबायचं?
टप्प्याटप्प्याने काढून.
टप्पे टप्पे. सोळाशे साठ. Okay, one thousand six hundred sixty rupees per quintal. Prashant बियाण्याचा कांदा आहे.